नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत प्रगती मोटर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच ते सर्व प्रकार सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. तसेच या सर्व ट्रॅक्टरचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही व व्यवहार बसल्यानंतर या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. तर आपण सुरुवात करणार आहोत जॉन डिअर 5042D या ट्रॅक्टरपासून. हे मॉडेल 2021चे आहे. 43 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर बाजूच मजबूत असं बंपर आहे ट्रॅक्टरला. आपण टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर 6 16चा आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. ट्रॅक्टरला कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. शेतकऱ्याने घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर आहे. आपण मागील टायरचे नक्षे पाहू शकता. मागील टायर 13 28चा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. जॉन डिअर 5042D tractor तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही टायरचे नक्षे पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये असा ट्रॅक्टर आहे. तर जॉन डिअर 5042D हे मॉडेल 2021चे आहे. 43 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर 6 16चे आहेत. मागील टायर 13 6 28चे आहेत. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 5,50,000 रुपये. किंमत आहे 5,50,000 रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्रा 585 DI. हे मॉडेल 2021-22चे आहे. 50 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर 7 50 16चा आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. ट्रॅक्टर फुल कंडिशनमध्ये आहे. कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही ट्रॅक्टरला. तुम्ही मागील टायरचे नक्षे पाहू शकता. मागील टायर 14 9 28चा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही, कसलेही लिकेज नाही, ऑइल लिकेज नाही. आपण ट्रॅक्टरची नेम प्लेट पाहू शकता. तसेच मागील टायरची नक्षे पाहून घ्या. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे.
तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. तर महिंद्रा 585 DI हे मॉडेल 2021-22चे आहे. 50 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर 7 50 16चा आहेत. मागील टायर 14 9 28 आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 6 लाख रुपये. किंमत आहे 6 लाख रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर याही ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, सोनालिका DI 47 RX. हे मॉडेल 2021-22चे आहे. 47 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर 6 16चा आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही या ट्रॅक्टरला. आपण मागील टायरची नक्षे पाहू शकता. मागील टायर 14 9 28 आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजूने दाखवतो कसा आहे तो. सोनालिका DI 47 RX. आपण पुढील टायरची नक्षी पाहू शकता. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. तर सोनालिका DI 47 RX हे मॉडेल 2021-22चे आहे. 47 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर 6 16चा आहे. मागील टायर 14 9 28 आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 5,25,000 रुपये. किंमत आहे 5,25,000 रुपये. व्यवहारा बसल्यानंतर याही ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले, हे सर्व ट्रॅक्टर प्रगती मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे. त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. त्यावर आपण कॉल करून ह्या ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी 9 ते सायंकाळी 6 याच वेळी कॉल करा. ह्या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. ह्या सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहे. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.